नमस्कार, तुमचे सर्वांचे स्वागत आहे Writer Sheetal या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण या चॅनलवर Zee Writers Room या प्लॅटफॉर्मद्वारे नवीन लेखकांना संधी देण्यात येणार आहे, त्याच्याविषयीचे व्हिडिओ करत आहोत. त्याचे सगळे अपडेट मी या चॅनलवर देत आहे. तर या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रोसेस कसं द्यायचं, कुठं द्यायचं ह्याची सगळी माहिती सांगितली होती. त्याच्यानंतर अनेक लेखक या परीक्षेसाठी बसले होते. तर त्याच्यानंतर मी आवाहन केलं होतं की ज्यांनी ठाणे सेंटरला परीक्षा दिली आहे तर तुमची परीक्षा कशी झाली याविषयी मला मेसेज करून सांगा. तर अनेक मेसेज आले आणि त्यांनी काही माहिती सांगितली आहे. तर ही माहितीच मी थोड तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शनपर याच्यासाठी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमचे जे पुढचे सेंटर असतील, कोल्हापूर असो, मुंबई असो किंवा पुणे असो, तिथे तुम्हाला याची उपयोगी पडेल आणि तुमची तशी तयारी होईल. तर मुख्यत्वे ही जी लेखी परीक्षा आहे, रजिस्ट्रेशन झाल्यावर तुम्हाला सेंटर कळेल, त्या दिवशी तुम्हाला तिथे जाऊन परीक्षा द्यायची आहे. जर तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन नाही झालं तर तिथे जाऊनही तुम्ही नऊ ते दोन या वेळेमध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. तर लेखी चाचणी आहे. लेखी चाचणीमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुमचं इंटरव्ह्यूमध्ये पण तुमची निवड होईल. तर त्याचे सगळे अपडेट मी आपल्या या चॅनलवर देणार आहे. तर सगळे व्हिडिओ तुम्ही इथे बघत राहा. या चॅनलवर आपण अशाच लेखकांना, मराठी लेखकांना उपयोगी पडेल ही सगळी माहिती देत असतो. याशिवाय आपला जो Writer Sheetal नावाचा WhatsApp ग्रुप आहे तोही जॉईन करा. त्याच्यावर बघा तुम्हाला ही स्पर्धा, आता याचा व्हिडिओ मी केला नव्हता पण याची माहिती इथे दिलेली आहे. हा ही एक स्पर्धा आहे ज्याचा व्हिडिओ मी केला नव्हता. सर, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे Writer Sheetal नावाचा WhatsApp चॅनल ही लिंक असते दिलेली सगळ्या व्हिडिओच्या खाली, तिथे जस्ट क्लिक करून फॉलो करायचं आहे. तर ही चालू करूयात की प्रश्नपत्रिकेमध्ये काय गोष्टी असणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की या प्रश्नपत्रिकेला कुठलेही मार्क नाही आहेत. ओके, तर तीन विभागात हे प्रश्न विचारले जातात. पहिलं म्हणजे काही वैयक्तिक तुमच्या आवडीनिवडीविषयी विचारले जातात, ते सहा ते सात प्रश्न असतात. मग त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न असतात की तुम्हाला तुमची आवडता सिनेमा किंवा मालिका किंवा सिरीज कुठली असेल तर ती सांगा, ती का आवडते याच्याविषयी सांगा, तुमचे आवडते पात्र कोणते होते त्या मालिकेत, चित्रपटात किंवा सिरीजमध्ये. मग जर ते पात्र सकारात्मक होते किंवा नकारात्मक पात्र होते, तर ते का आवडले याच्याविषयी तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर चित्रपट किंवा सिरीजमधला तुमचा कुठलाही आवडता प्रसंग तुम्ही लिहू शकता. आता ही समजा तुम्ही मालिका असेल, मालिकेतलाही लिहू शकता. चित्रपट आहे किंवा आत्ताची जी कुठली सिरीज आहे त्याच्यामधलाच प्रसंग तुम्ही आवडता लिहू शकता. एखाद्या मालिका किंवा सिनेमात जर तुम्हाला बदल करावासा वाटला तर तो कसा कराल, म्हणजे त्याचा शेवट बदलाल का मध्य बदलाल आणि तो आणखीन इंटरेस्टिंग कसा कराल याच्याविषयी पण एक प्रश्न विचारलेला होता, त्याच्याविषयीही तुम्हाला लिहायचं आहे. तीनशे शब्दात काही प्रश्नांची उत्तरं याच्यामध्ये द्यायची होती, काही प्रश्नांना शब्दमर् उत्तरांना शब्दमर्यादा नव्हती. आणि हा आपला नेहमीचा प्रश्न, समजा झीनी तुम्हाला ने लेखकांच्या टीममध्ये जर निवडायचं असेल तर त्यांनी का निवडावं याच्याबद्दलही तुम्हाला लिहायचं आहे. सो असे हे एक हेच प्रश्न येतील असं नाही, हे रेफरन्स क्वेश्चन आहेत. काही जणांना हे प्रश्न आले, काही जणांना वेगळे प्रश्न आले, तर तुम्ही हे प्रश्नांची उत्तरं पहिल्या विभागात अशा पद्धतीने द्यायची आहेत. ओके, दुसरा विभाग आहे तो त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे त्यांनी कथासूत्र दिलेलं असेल तर ते निवडून तुम्हाला कथा लिहायची आहे, तर ती कथा सातशे शब्दांमध्ये तुम्हाला लिहायची आहे. हा दुसरा विभाग आहे. तर तिसरा विभागामध्ये तुम्हाला कुठलीही सिरीज द्यायची आहे आहे किंवा चित्रपट आहे त्याचा सिक्वेल लिहायचा आहे, प्रिक्वेल लिहायचा आहे किंवा स्पिन ऑफ लिहायचा आहे. ओके, तो सिक्वेल असेल एखादी तुम्ही आवडती एखादी सध्या आता सिरीज बघितली आहे, समजा फॅमिली मॅन, तर त्याचा पुढचा भाग तुम्हाला कसा येईल असं वाटतं, कसा तुम्ही लिहाल, तर तोही तुम्हाला सातशे शब्दात लिहायचा आहे. तर असे तीन विभाग आहेत, काही छोटे उत्तरं द्यायची आहेत, काही मोठी उत्तरं द्यायची आहेत, सातशे शब्दांमध्ये उत्तरं द्यायची आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. ओके, मराठीमध्येच लिहायचं आहे. तुम्ही जर मराठी सेंटरला ट्राय करत असाल तर, समजा हिंदी सेंटरला ट्राय करत असाल तर हिंदीमध्ये तुम्ही ह्याची लिहायची आहे. सो थोडक्यात थोडासा अभ्यास करून जा आत्ताच्या चाललेल्या मालिका, सिरीज किंवा चित्रपट, ओके, याचा थोडा विचार करून जा, त्याच्याबद्दलच तुम्हाला प्लॉटिंग देऊन तुम्हाला लिहायचं आहे. जॉनर तुम्ही कुठलाही निवडू शकता, आठ दहा जॉनर दिलेले असतात, थ्रिलर, प्रेमकथा, विनोदी कथा. सो तुम्हाला ज्या जॉनरमध्ये लिहायचं असेल तो लिह निव निवडून तुम्ही ते उत्तर लिहू शकता. तर लिहायला भरपूर वेळ आहे, तीन साडेतीन तास जरी असेल तरी ते चालतात, तुम्ही लिहू शकता. ओके, खूप क्रिएटिव्हिटी तुमच्या जे जी क्रिएटिव्हिटी आहे त्याचा कस लागणार आहे, कारण या पद्धतीने आपण उत्तरं लिहिलेली नसतात, त्यामुळे तसंही तुम्ही थोडी थोडीशी तयारी करून जा.
वेळ करून जा. आत्ताच्या जो कंटेंट आहे चालू आहे, कुठला चांगल्या हिट सिरीज कुठल्या आहेत त्याचा कंटेंट बघा, अभ्यास करा, थोडासा विचार करा की याच्यात काय बदल करता येईल आणि तशा पद्धतीने तुम्ही पूर्ण तयारी करूनच तिथे जा, म्हणजे तुमचा प्रश्नपत्रिका लवकरात लवकर होईल. ओके, सो ही माहिती कशी वाटली जरूर कमेंट करा. तुमच्या पैकी आणखीन कोणी पर प्रश्नपत्रिका सोडवली असेल, उत्तर लिहिलं असेल तर तुम्हाला काय आणखीन अनुभव आले मला जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you.